मराठी मनाचे लाडके व्यक्तिमत्व आणि बहुरंगी पुरुषोत्तम म्हणून ओळखले जाणारे पु ल देशपांडे हे मराठी साहित्यातील तेजस्वी नाव. त्यांच्या विनोदाने मराठी भाषा अधिक समृद्ध व रंगतदार बनली आहे, असे प्रतिपादन रघुराज मेटकरी यांनी केले. सौ विजयमाला पतंगराव कदम प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक प्रशालेत पु ल देशपांडे यांच्या 106व्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून मेटकरी यांनी आपल्या मनोगतातून पुलंच्या व्यक्तिमत्वाचा आणि कार्याचा सुंदर वेध घेतला. ते म्हणाले, पु ल देशपांडे हे मराठी माणसाचे खरे लाडके व्यक्तिमत्व. त्यांच्या लेखनात विनोदाबरोबरच मानवी मूल्ये, माणुसकी आणि सकारात्मकतेचा संदेश होता. ते मोठे वक्ते, लेखक, नाटककार, चित्रपट निर्माते, संगीतकार, एकपात्री प्रयोगकार आणि समाजसेवक होते. त्यांनी मराठी माणसाच्या भावना शब्दातून जिवंत केल्या. हसवणे हा पुलंचा छंद होता आणि हसवून माणूस निर्मळ बनतो हे त्यांनी सिद्ध केले. विधिनियमांच्या जंजाळात अडकलेल्या माणसाला हसवणे हे श्रेष्ठ कार्य आहे, असे पुलं सांगत परिस्थिती कशीही आली तरी मन खंबीर ठेवावे आणि माणुसकीला सर्वोच्च स्थान द्यावे, हा त्यांचा संदेश आजही तितकाच महत्त्वाचा आहे. कार्यक्रमाची सुरुवात ज्येष्ठ साहित्यिक रघुराज मेटकरी यांच्या हस्ते पु ल देशपांडे यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. प्राचार्या वैशाली कोळेकर यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. योगेश्वर मेटकरी आणि राजू गारोळे यांनी आपल्या मनोगतातून पुलंवरील प्रेम व्यक्त केले. कार्यक्रमाचे आभार तात्यासाहेब शेंडगे यांनी मानले. या कार्यक्रमाला विद्यार्थी, शिक्षक वर्ग, पालक यांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.